विचारा.
आयला पार्टी करून लय दिवस झालं रे.
मग करूया की रे, करूया की.
हा होय बेटवा,
करूया.
कस कस मटणाची करूया की.
तात्या काय आवडते आपल्याला सांगा.
हा मटन चिकन रस्सा.
हा, चिकन मटन रस्सा.
हम्म आयला मांसाहारी नको रे.
हा
आल्या का शनिवार आहे की आज का कसं काय मांसाहारी खाताय का तुम्ही?
आ- एकत्र पार्टी असलीच करायची असते.
हा, नाही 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 नाही, शनिवार आहे आज.
शाक शा
बर.
शाकाहारी शाकाहारी मधली.
शाकाहारी बघा की.
शाकाहारी म्हणजे काय करणार?
हा,
हं
हा
बर, काय आवडतं जाते मग?
पनीर टिक्का,
हा,
अरे अख्खा मसूर घे की.
अक्का मसूर, पनीर टिक्का अक्का मसूर.
हा,
बर बर बर. पार्टी बनाय रानात झाली पाहिजे, पार्सल आणायचं.
मग रानातच करायची रे, जण पाहिजे.
हा, जण जाणीत
बर.
हा
आंब्याच्या झाडाखाली घे की.
अरे
एकदम तेज मध्ये पाहिजे.
रा रानात ताटपीठ आणायला लागतील.
मग सगळं आणायचं ना.
मग सगळं प्रत्येकानं आणायचं आपलं ताट वाटी सगळं.
हा, दुसरं ज्याच्या हिशोबान करून यायचं.
आणि दुसरं
हा
हा
अंगपत्ती अंगपत्ती.
अंगपती करून यायचं
आयला असं असते काय तेव्हा?
ए मी पण आहे रे.
आहे का?
मग दुयांगी घेणार करणार आहे का?
हा
दुयांगी करणार आहे का?
आता सगळ्यात मिळून राहणार ना पार्टी म्हटल्यावर कसं असते?
कॉम्प्रोमाइज करायची आहे.
हा
मग चालतंय, तसं करूया, तसं करूया
हा
हो, कॉम्प्रोमाइज करू मग.
भेटवा. हा
ते आपे बी आले, आपे बी.
अरे कशाला खाय मटन चिकन रस्सा खाय एकदा.
अरे पनीर टिक्का अक्का मसूर पाहिजे आपल्याला.
नाही नाही, मला मटन चिकन रस्साच पाहिजे.
हा
अरे शनिवार आहे आज गाव.
आ, म्हणून तर आम्ही साखर म्हणतोय की अक्का मसूर पनीर टिक्का.
अक्का मसूर म्हणते की ते बुवा बुवाला काय बुवा सगळंच हाणतंय ना.
हाणतंय पण आज शनिवार आहे लागा.
शनिवार आहे रे.
शनिवार असतो का तुमचा?
आई नावालाच बुवा आहे.
काय?
हा हा.
नावालाच बुवा येईल का? सग सगळं ते ढिलच पडत नाही.
नावा नुसतं टक लावतंय आणि सगळं हाणतंय, कान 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 दिलं पडत.
मग
तुम्ही काय बी खावा पण आपल्याला पाहिजे मटन चिकन रस्सा.
सा
ह्याच मध्येच बघ हे.
मग हे कुठलं मागवणार आहे?
यार पण काय शाकाहार खाताय का? ही म्हणतोय मटन चिकन रस्सा पाहिजे म्हणतोय.
आईला आता तुम्ही
आता तुमच्या दोघा झालं शाकाहारी, आमच्या तिघा झालं मटण रस्सा चिकन.
माझ्या मग अवघड झालं गेला का मग.
नाही नाही तसं नाही, एकच पाहिजे सगळ्यांचं.
हा
सगळ्यात एक मेळ करा रे.
मेळ करा तुम्ही.
ए बुवा काय खाणार काय आता काय?
आपण शाकाहारी गड्या, अक्का
हा
ए मग
मसूर
काय काय
तुम्ही खावा अख्खा मसूर पण मला पाहिजे मटन चिकन रस्सा.
सा आहे का?
काय का याच मध्येच येतंय.
याच मध्येच येत आता कसं करायचं सांगा.
हा
आता मग कसं करणार?
तिला आपल्यात घेऊ नका.
कशाला
अय, असं नसतंय.
काय तसं नसतंय, पार्टीच होत नाही.
ते नाही म्हटलं मग पार्टीत मजाच नाही. हा
आणि लय दिवसात ना आपण भेटलोय, मग पार्टी तर झालीच पाहिजे.
हा
हम्म, हम्म, हम्म.
मग
आपली गाठच नव्हती आतापर्यंत, किती दिवस झाले?
हम्म.
बरं बुवा, ए बुवा आज राहू द्या, उद्या करू.
हा, उद्या करू.
हा
ए नाही नाही, आजच झाले.
अरे उद्या उद्या खाऊ साधा मग शाकाहारी खाऊ पण आज खायचं मटन चिकन रस्सा.
चांगलं चांगलं त्याला मटण चांगलं द्यायला व्हायला लागलं.
नाही नाही, आज आजच झाली पाहिजे, उद्या नाही बाबा.
ए
उद्याच कोणी बघितले?
आला का कधी खाल्लं होतं का नव्हतं?
ए बुवा, तुझ्या तुझ्या एकट्या, ए यार बुवाच्या एकट्यासाठी सगळ्याच कशाला मन मोडताय रे?
ऐ उद्याच कोणी बघितले? मग
हे बर खावा.
ए बुवाला बी देऊ.
खाऊया म्हणायचं, खावा नाही
हम्म.
खाऊया सगळे आज खाऊया.
सगळ्यात.
ए ब- बुवा असं करा की मग लालीपॉप एक खावा की.
बर बर बर.
हा
बर, मग ठरलं का मटन चिकन रस्सा ठरला का?
हा
ठरलं.
मग चला बाटली आणू आणि कर पार्टी चला.
चला चला उठा.
बाटली कुठली, तांबडी का पांढरी?
अय ते कुठल्या नाही ठरवा आधी.
हा
ए ते तेवढं मग तुझ्यातर्फे असू दे की.
काय
न तेवढं
ए तेवढं हा त्याला
ना- नाही हो.
असू दे लागेल.
किती जाते? हजार रुपये जाते.
पार्टीचा मालक लेगा तू काय माघार घेतोय?
ए बरं, मी बाकीच काय देणार नाही, माझ्याकडे लागले.
हा आयला
चला
काय तुमच्याकडनं ते?
तुम्ही म्हणताय ते म्हणताय ते तसलं.
बर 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 एक साडेसातशे मिली जाणूया.
मग मी बाकीचं एक रुपया देणार नाही,
एक मोठ मोठं आणायचं रे.
हा आणि एक एक मोठा थंडा.
मी बाकीचं एक रुपया देणार नाही.
हा
चाल.
आपण एकदा टाकलं का मटन चिकन रस्सा आपल्याला जादा लागतो बघा.
अरे देतो की मग.
ए ह्यांच्यासाठी वाढवायला लागल.
काय रसा
अरे वाढव की.
हा मग
अरे हांडा आणू की बनवायला.
हंडा आणू की मोठा
होय, पितळ हांडा आहे का जुना?
हा आहे की मग काय
हा हा त्यातच करू मग.
हा
त्यातच बनवायचं रे.
पितळी हांड्यात करू, पितळी या.
हा
पितळे हंड्यात मोठ्या लावा, त्याला रसाला
हा
नाही ता
लागते.
नाही ते नाही तर
तांब्याचा हांडा असतो रे, तांब्या तांब्याचा
हा तांब्याचा होय, हा
नाही तर.
हाय ते हाय की.
त्याला काय- आमच्यात आहे की पितळच आहे की आमच्यात मोठा.
आ पितळाचा आहे आमच्यात बी आहे,
मग त्यात करूया की.
हा हा
त्यातच बनवायचा. हा
पण ताटलं ते ज्याच्या नाना तांबे ताटले.
बरं ते नाही होय, मी काय म्हणतो माहिती आहे का, ती शेगडी बिगडी आणसाला चुलीवर करायचं आहे.
हा ए चुलीव करायचं आहे ना मग.
हा
ए आता सांगतो, ताट भाकरी कालवण तुमची तुम्ही आणायचं.
हा आणि ए ना रसा ए हे बरं पार्टी
अरे बाबा नो, ए थांबा थांबा, ए थांबा थांबा, ए
हा बघ मी बघ मी
देणार
थांबा, ए थांबा, ए
आणणार.
लागले झाला हे.
ए अरे थांबा. अरे गॅसवर मटन रोज खातोय, आपल्याला चुलीवरचा पाहिजे मटन चिकन रस्सा.
हा हा
अरे हे मध्येच असते काय तर
ही काय म्हणतोय माहिती आहे, ऐकलं का? भाकरी ताट कालवण तुमचं तुम्ही आणा. ह्याच्या किती कोणी पार्टी?
मग कालवून कुठं आणायचं?
हा
पार्टी कशी करायची काल?
पाटील तिथंच करायचे तर बसून वाड्याला.
अरे नदीत करायचं, पण काय कालवून कुठून आणायचं?
मग आता घरनं आणायचं जाई
हाय का या असली पार्टी असते.
आणि पार्टी आता ह्याच्या
अगं मटकी डाळीच कालवून आणू का मग?
मटकी डाळ वांग्याला आणायचे.
हे बघा, सगळ्यांनी मटन चिकन रस्सा खावा आणि एक एक क्वार्टर घ्या आणि विषय संपवा पडदी.
हा
चला, भूक लागल्या, पोटात कावळवर लागल्या तर.
मग अरे जाऊया म्हणतोय, पण हे म्हणतोय रस.
मग मग
चला उठा आता, बास करा, उठा चला.
ए मग आणा.
मग मग.